Praise the Lord. आज आपल्याला देवाने कोणते वचन दिले आहे पाहू. स्तोत्रसंहिता तिसरा अध्याय एक ते तीन वचन. परमेश्वर, हे परमेश्वरा, माझे शत्रू कितीतरी झाले आहेत, मजवर उठलेले बहुत आहेत. याला देवाच्या ठायी तारण नाही असे माझ्या जीवाविषयी म्हणणारे पुष्कळ झाले आहेत. तरी हे परमेश्वरा, तू माझ्या भोवती कवच आहेस, तू माझे गौरव, तू माझे डोके वर करणारा आहेस. देव आपल्याला वचनातून सांगतो की येशू ख्रिस्त माझा कवच आहे. तो मला माझ्या सर्व शत्रू आणि परिस्थितीमधून काढणारा देव आहे. तो माझे डोके वर करणारा आहे. तो मला धन, संपत्ती, श्रीमंती देणारा देव आहे. तो एकच जिवंत परमेश्वर आहे. आमेन.